Preview, preview.
मुंबई – गोवा राष्ट्रीय महामार्ग कासू ते सुकेळी खिंड कासवाच्या गतीने काम सुरू. नागोठणे रोशन पत्की. अनेक वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे कासवाच्या गतीने चालू असलेले महामार्गाचे काम हे थोड्या प्रमाणात होत असून मुंबई गोवा महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी अनेक आंदोलने झाले. काही ठिकाणी एकेरी मार्ग तयार होण्याचे काम चालू असून कासू ते आमटेम पर्यंत बहुतेक काम अपूर्ण असल्याचे दिसत आहे. कोलेटी ते नागोठाणेपर्यंत काही ठिकाणी दोन्ही रस्ते एकेरी चालू असून काही ठिकाणी रस्त्याचे काम चालू आहे. कामत हॉटेल ते मीरानगर येथील पेट्रोल पंप तसेच रेल्वे स्थानक समोरील ब्रिजचे दोन्ही बाजूचे मातीकाम थोड्याफार प्रमाणात अपूर्ण आहे. महामार्गावरून जोगेश्वरी नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खडी टाकली असल्याने वाहन घसरण्याचे प्रमाण खूप आहे. त्या ठिकाणापासून पुढे एकेरी रस्ता असून तो खूप लहान असल्याने गाड्यांची वाहतूक कोंडी होत आहे. तसेच त्या ठिकाणी रेल्वे स्थानकात जाण्यासाठी रस्ता असल्याने प्रवाशांना तसेच रेल्वे स्थानकात जाणारे व येणारे लहान मोठी वाहने यांना महामार्गावर येण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत असून तारेवरची कसरत करावी लागते. या ठिकाणी पुढे रेल्वे स्थानक आहे असा कोणताही फलक लागला गेलेला नाही, त्यामुळे प्रवाशांची रेल्वे स्थानकात जाण्यासाठी फसगत होत आहे. पुढे सरकारी दवाखान्यासमोरील ब्रिजच्या वाकण बाजूकडे भरावाचे काम थोड्या फार प्रमाणात झाले आहे, तर मुंबई बाजूकडील माती भरावासह कोणतेही काम हे अजूनपर्यंत झालेले नाही. त्या ठिकाणी बस थांबा असल्याने बहुतेक प्रवासी दोन्ही बाजूला वाहनांची वाट बघत उभे असतात व त्या ठिकाणी वळण असल्याने येणाऱ्या वाहनांना उभे असलेले प्रवासी व प्रवाशांना वाहन दिसत नसल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच नागोठाणे ते चिकणीपर्यंत सिंगल रस्ता असून त्या ठिकाणी दोन्ही बाजूला थोड्याफार प्रमाणात खड्डे असून चिकणी ते सुकेळीपर्यंत दोन्ही बाजूने रस्ता सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला आहे. सदरील मार्गावरील वाकण ब्रिजच्या पुढे रोहा फाटा असल्याबाबत त्या ठिकाणी कोणताही फलक लावला गेला नाही. वाकणपासून पुढे सुकळीकडे जाताना दोन्ही बाजूने मार्ग असल्याने वाहन चालकांना व प्रवाशांना मोठा दिलासा मिळत आहे. नागोठणे भागातील ब्रिज हे अपूर्ण असल्याने यावर्षीही प्रतीक्षा करावी लागणार असून गणेश उत्सवासाठी कोकणात जाणारे गणेश भक्तही यावर्षीही वाहतूक कोंडीत सापडणार असल्याचे सर्व काम पाहता चिन्ह दिसत आहे. तसेच नवीन रस्ता तयार करून आजूबाजूला असलेल्या गावांची तेथे जाणारा मार्ग तसेच नागोठणे शहरात जाण्यासाठी दहा ते बारा मार्ग असून व रेल्वे स्टेशन मार्गावर जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचे दिशा व सूचना फलक लावलेले दिसत नसल्याने वाहन चालक संभ्रमात पडत आहेत. सदरील महामार्गाचे काम हे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायचे आहेत. काही ठिकाणी ब्रिजची कामे अपूर्ण आहेत, तेही लवकरात लवकर पूर्ण होतील. तसेच काही भागात जागेबाबत प्रश्न निर्माण झाले असून तेही काही दिवसात सोडवण्यात येतील. या सर्व येणाऱ्या अडचणी सोडवून महामार्ग डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती महामार्ग अभियंता यशवंत घोटकर यांनी Garja Maharashtra लाईव्ह चॅनलला दिली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.